هے گل گلاں دی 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 گل گلاں 아무신주뭐 그들한테는 1비타라에 What माझे नाव प्रतीक्षा श्यामसुंदर नाईक वर्सावाडा हरमल पेंडे गोवा आहे आम्ही या वर्ष आम्ही या इको फ्रेंडली हे किल्ल्याचे डेकोरेशन केले असतं या वर्षा जो मॉडर्न किल्ला म्हणजे मॉडर्न किल्ला म्हटल्या आताच्या किल्ल्यांचे जे किल्ले असतात त्या किल्ल्यांचे कसे किती घडतात किती किती जाता ते आम्ही ह्या डेकोरेशन आमच्या ना दाखवले असतात सो हा जो स्टेमी थोडीसा

भुरगे वयता गुळे घेता चॉक घेता आणि किल्ल्यांचे नाव बरयता किरें करता सो ते अशी जाता म्हणून आम्ही ते नाव घालता सो थंय आम्ही दाखयले असा दोग जण भुरगे असा एकलो सेल्फी घेता म्हणजे भुरगे आयज वचून सेल्फी विल्फी घेता तेव्हा म्हणजे असे कोण किल्ल्यांचे सेल्फी घेई नासले किरें करी नासले पण आयज भुरगे वयता पहिली सेल्फी मारतात तो एक सीन थंय दाखयला करतात तर पहिलीच्या काळात किती असले किल्ल्यांचे बाय असताले बिन तसे ते बाय किती मोठे नसताले धाकटे धाकटे आता टिवळी स्वतः तिथून खाता किती करता परत ते गुणे बिणे असतात सायटी किल्ल्याच्या सायटी गुणे बिणे असतात त्याच्या वेळेला गोष्टन पाय गोष्टन पडता ते एक दाखयला पाय गोष्टन भीतून पडला ते दाखयला नेक्स्ट हे दाखयला आता जे किल्ले म्हणजे एक थोडे जे लोक असतात किल्ले किती पडला किती झाला इफ ते रिपेर करतात ते गवणे काम करतात ते किल्लो काढालो तर ती एक याद आसता आनी एक हे म्हणून ती बांधून भुरगे वयता किल्ल्यांचेर वयता पिकनीक

पोह किल्ले कसे असतात थोड्या लोकांनी पहिले नसता सो तो जो सीन असा तो तसो असा की थोडे लोक दो ऑब्झर्वेशनात येतात खरेच पोवपाक येतात किल्ले कसे असतात केलेला स्वच्छता अभियान जे थोडेसे हंड्रेड आजून खरी नाईन्टी जे लोक असतात ते अशी करून वयता एक पर्सन जो खरी लोक उरला ते क्लिनिंग करता किल्ल्याची स्वच्छता करता आणि किल्ले क्लीन दवरता बरे सामान आहे हो जो आम्ही किल्लो केला जे आताचे भुर आताची पिढी जी फिरांग वयता किल्ल्यांचे तुम्ही पो शकतात एक सेल्फी तो की तो सेल्फी मारता मारता okay. फाटी फाटी वयतात आणि ते पडतात किल्ल्यांचे त्या खातीर गेला तसेच आम्ही हा एक पॉइंट दाखवला की पिळप वयतात कपल ती केल्यांचे मरयतात तसेच आम्ही हा एक देऊळ दाखवला त्या देवळात एक दे बसून भुरगे किती व्हाट व्यसना करतात ती करची ना तसेच आम्ही हा एक तळे दाखवला जे तळ्यात पहिलीचे लोक ते तळ्याचे उदिक पिताले आताचे भुरगे ते नातात तळ्याने ते बुडतात तेच करून खरी अजून तकात अशी ट्वेंटी पर्सेंट लोक आहात जे किल्ल्यांची देखराणी करतात जे मोडलेले करता। किल्ले आहात ते सारखे करतात तसेच थं शकतात तुम्ही थंयसर आम्ही क्लिनिंग करतात किल्ल्याची ती दाखयल्ली असा जो सर्व यूज करून इको फ्रेंडली केलेलो जे आम्ही इतलेच सांगू शकता जे आता किल्ले की आमची जी फुडली पिढी आहात त्यांच्या किल्ल्यांची देखराणी कर

eus